विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणाऱ्या उपक्रमाअंतर्गत RCDC English medium school Talasari येथे 23 डिसेंबर रोजी फनफेअरचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थांचे आणि खेळांचे स्टॉल लावून आपली सर्जनशीलता, आत्मविश्वास आणि व्यवहार ज्ञान प्रभावीपणे सादर केले. या कार्यक्रमाला शाळेचे पीटी अध्यक्ष दिनेश सुरती आणि उपाध्यक्ष रशीद शेख प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी स्वतः स्टॉल सांभाळत संघभावना आणि व्यवस्थापन कौशल्याचं उत्तम दर्शन घडवलं. या फन फेअरला पालकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमावेळी सुपरवायझर मृदुला प्रशांत राजगिरे, मुख्याध्यापिका मंदा प्रदीप सोनटके तसेच शिक्षकवृंद आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत शाळेच्या या उपक्रमाचे अभिनंदन केले. यशस्वीरित्या पार पडलेल्या या फनफेअरमुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढला असून शाळेच्या या अभिनव उपक्रमाचे परिसरातून विशेष कौतुक केले जात आहे. The police news, Ashraf Khan, Talasari.